काय नाव बाळा तुझं?
रुद्र संदीप लंगडे.
शाळा?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोकुळवाडी.
बाळा, तुझं इंग्लिश वाचता येतं तुला?
हा.
तुझे वर्गमुळे आणि घनमुळे किती आहे?
वर्गमूळ 30 आणि घनमूळ 25.
25. अच्छा, इंग्लिश वाचन?
येतं.
आणि शब्दार्थ?
1005.
1005. पाढे कितपर्यंत येतं तुला?
91.
91. म्हण बरं 91चा पाढा.
91 एका 91, 91 दोन 82 असं 91 त्रिक 2 73 असं 91 चौक 364 असं 91 पाच 455 असं 91 सक 546 असं 91 सात 737 असं 91 आठ 728 असं 91 नाम 819 असं 91 10 910 असे.
वा वा. आणि भागाकार किती अंकाचा येतो तुला?
100.
100 अंकी जर भागाकार दिला तर सोडवू शकतो का तू?
हो.
वा वा वा.